छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाने अनेक शतकांच्या गुलामगिरीतून हा महाराष्ट्र मुक्त होणार होता. हजारो मराठ्यांच्या बलिदानाने, पराक्रमाने हे हिंदवी स्वराज्य उभे राहत होते. हा क्षण होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा. सर्व शिलेदार, सरदार, मेवणे, पाहुणे यांचा खास मेळ जमा झाला होता. या ऐतिहासिक क्षणाची साक्षी देण्यासाठी किमान लाखभर मनुष्य गडावर हजर झाले होते. याच वेळेचा फायदा उठवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे प्राणहरण करण्याचा व लाख संकटांशी सामना करीत हजारो मावळ्यांच्या बलिदानानं उभा राहिलेल्या स्वराज्याचे या मंगल सोहळ्यातच दगाफटका करून स्वराज्याची संकल्पना राजासहित मातीत मिळवण्याची योजना याच मातीतील काही गद्दार लोक करीत होते. ते जातीने ब्राह्मण होते, परंतु कर्माने मनाने मात्र मोगलाईत होते. वतनाच्या तुकड्यासाठी विकले जाणाऱ्यांच्या त्या अवलादी स्वराज्याच्या मुळावर उठल्या होत्या. तसेच यापूर्वीही अनेक प्रयत्न करायला या महाभागांनी मागे पुढे पाहिले नव्हते. ते वेगळे सांगायला नको. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधानातील सुरनीश अण्णाजी दत्तो यांच्या सख्ख्या साडूच्या घरात शिवाजी राजांना राज्याभिषेकाच्या दिवशीच ठार मारण्यासाठी कट रचला जात होता. ते पाहुणे दुसरे तिसरे कोणी नसून त्र्यंबकराव वाडकर आणि त्यांचे पुत्र होते. त्र्यंबकरावांच्या 12 गावची वतनदारी होती, म्हणजेच ते एक छोटेसे वतनदार होते. पण ते बादशहाची इमानी इनामत सेवा करून महत्पुण्य पदरात पाडून घेण्याच्या मानसिकतेचे होते व ते पुण्य त्यांना शिवाजीराजांना संपवून मिळवायचे होते. याच त्र्यंबकरावांच्या घरी नवीन सुनबाई आल्या होत्या. तिचे नाव होते गोदावरी. गोदावरीचे माहेर रायगडजवळचे महाड हे गाव. तिने अनेकदा पाचाड रायगड पाहिलेले, भेट दिलेले. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तिला खूपच आपुलकी होती. ती राजांना देव मानत होती. रयतेच्या सामान्य जनतेचा प्राण होते राजा. महाराष्ट्राच्या गळ्यातील ताईत होते आपले शिवाजीराजे. गोदावरीची या राजावर बालपणापासून जीवापाड भक्ती होती. गोदाच्या लग्नाला एक महिनाभर झाला असेल. त्या रात्री गोदावरी घरातून बाहेर पाहत होती. त्यावेळी त्यांच्या अंगणात मशाल जळत होती. तिच्या उजेडात कसली तरी तातडीची गुप्त मसलत चालली होती.
गोदावरीचा नवरा, सासरा, काही अनोळखी माणसे त्या मसलतीत सहभागी होते. तिचे सासरे बारागावचे देशपांडे असल्यामुळे असेल काहीतरी महत्त्वाचे असे समजून तिनं त्याकडे कानाडोळा केला व पुन्हा जाऊन अंथरुणावर पडली. पण बराच वेळ झाला, आपला नवरा अजून बिछाण्याकडे परतला नव्हता, म्हणून ती पुन्हा उठली व दाराच्या तोंडावर येऊन उभी राहिली. ती मसलत अजूनही चालू होती आणि कटाचा बेत आखला जात होता. त्यांच्यात कुजबूज चालू होती ती अशी की उद्याचा राज्याभिषेक हा भोसल्यांचा शेवटचा कार्यक्रम ठरणार आहे. सकाळी महाराजांची अंबारी होळीच्या माळावर जाण्याच्या वेळी वाघ दरवाजावरती तोफ पेटवायची आणि शिवप्रभूंचा शेवट करायचा असा तो बेत होता. तोफ उडताच इशारा होणार होता व रायगडाच्या आजूबाजूच्या झाडीत आडोशाला लपलेले मोघल त्यांचा तोफखाना बाहेर काढून रायगडावर हमला करणार. एवढा मोठा कट, राजासोबत राजधानी आणि मराठ्यांचे स्वराज्य घेण्याचा हा प्रयत्न होता. हे सर्व कानावर पडले आणि गोदावरीला काय करावे हे सुचत नव्हते. तिनं पागेतील सर्वात वेगवान घोडा घेतला आणि रायगडाच्या दिशेनं ती निघाली. पहाटेच्या आसपासच ती पाचाडला येऊन पोहोचली. दिवस उजाडेपर्यंत गडाच्या चित्त दरवाजापर्यंत पोहोचली. तेवढ्यात तिच्या घरच्यांना याचा सुगावा लागला की घरातून सून गायब आहे व पागेतील एक घोडाही नाही. त्यामुळे नक्कीच बेत फुटण्याची शक्यता होती, म्हणून त्यांनी पाठलाग करायला सुरुवात केली. गोदावरी घोड्यावरून उतरली व वेगानं दरवाजाकडे धावली. तिथे ती मोठ्यानं ओरडू लागली, दार उघडा, घात झालाय, राजांच्या जीवाला धोका आहे. पण पहारेकरी मात्र तिला आत घेईनात. स्वराज्याचा शिरस्ता होता तो. सूर्योदय होईपर्यंत दरवाजा कुणासाठीही न उघडण्याचा. राजा असला, सेनापती असला तरीही गडकऱ्यांना सक्त आदेश होता. ते बिचारे पालन करीत होते स्वराज्याच्या नियमावलीचे. गोदावरीच्या म्हणण्याकडे, अर्जीकडे त्यांनी डोळेझाक केली. तिच्या कळवळण्याचा काहीच उपयोग झाला नाही. पण निरोप राजांपर्यंत पोहोचवणे व त्यांचे प्राण कोणत्याही प्रकारे वाचवणे हे तिचे कर्तव्य बजवायलाच ती इथपर्यंत आली होती. ती चित्त दरवाजाच्या पश्चिमेकडे सरकली. वर जाण्याचा एखादा मार्ग शोधू लागली. सुदैवानं पावसाळ्यात किल्ल्यावर पडणारं पाणी बाहेर पडण्यासाठी उसाटीच्या बाजूला एक छोटंसं भोग काढलं होतं.
गोदानी त्याच अरुंद भोकातून कसेतरी वर चढण्याचा निश्चय केला आणि नाना प्रकारे प्रयत्न करूनही ती बिचारी एकदाची त्या अरुंद बिळातून वर आली. अनेक ठिकाणी जखमा झालेल्या, अंग सोलावून निघालेलं, पण त्याची तिला तमा नव्हती. काहीही करून स्वराज्याचे पंचप्राण वाचवणे हे एकच ध्येय तिच्या समोर होते. वर आल्यावर गोदावरी पहारेकऱ्यांना विनंती केली, कोणत्याही परिस्थितीत मला राजांना भेटायचे आहे, महत्त्वाचा निरोप आहे. पण पहारेकरी तिला सोडत नव्हते, राजांची भेट होऊ देत नव्हते. तेवढ्यात घोड्यावर बंदोबस्ताची तपासणी करायची म्हणून shambhuraje तेथे पोहोचले. संभाजीराजांसोबत कवी कलश, ज्योत्याजी केसरकर, रायप्पा असे विश्वासू सहकारी होते. संभाजीराजांना पाहताच गोदावरीने तिकडे धाव घेतली. महाराजांच्या जीवाला धोका आहे असे तिनं शंभूराजांना सांगितले. सर्वांच्या पुढे बोभाटा होऊ नये म्हणून शंभूराजांनी त्यांच्या सहकाऱ्यांना गोदाला ताबडतोब सदरेवर घेऊन येण्याचे फरमावले. तेथे येसुबाई हजर होत्या. त्यांनी गोदावरीकडून सर्व हकीकत ऐकली. राजांच्या जीवाला नक्की धोका असल्याचे shambhuraje, येसुबाई व त्यांच्या सहकाऱ्यांच्या लक्षात आलं. शंभूराजेंनी लगेचच सर्वांना आपल्या मोर्चावर पाठवून बेत हाणून पाडण्याचा प्रबंध केला. शिवाय गटाचे सूत्रधार वाडकर पिता पुत्रांना सापडतील तेथून आणण्याचा आदेश दिला. राजांनी गोदावरीला संरक्षण पुरवले. ते निर्धास्त होऊन पुढील कामाला लागले. आता गोदावरी येसुबाईंच्या सोबतीला होती. तिच्या जीवाला धोका टळला होता. अन्यथा कटकऱ्यांनी गोदावरीला सर्वात प्रथम संपवले असते, कारण ती त्या कटाची साक्षीदार होती व तिच्या बोलण्यामुळे सगळा कट उघडा झाला असता आणि वाडकर पितापुत्रांना कडेलोटाची शिक्षा झाली असती. आपला बेत फसणार, कट उधळला जाऊन आपला शिक्षा होणार म्हणून गोदावरीच्या नवऱ्याने व सासऱ्याने दुसरा कट रचला. शंभूराजांनी गोदावरीला पळवून आणले असे बदनाम करण्याचे ठरवले. त्याचप्रमाणे त्यांनी मोठा कांगावा करून शंभूराजांना पुरते बदनाम करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराजांकडे खोट्या अर्जाचा न्याय मागू लागले. जाणत्या राजांनी चौकशी करून न्याय केला जाईल असा शब्द दिला. त्याप्रमाणे स्वराज्याचे मुख्य न्यायाधीश काजी हैदर व शंभूराजेंच्या सावत्र माता सोयराबाई यांना अनुक्रमे व त्यांचे प्रकरण व आत्मघात करून महाराजांना मारण्याचे कट याची चौकशी करण्याचे काम सोपवले. दिल्या शब्दाप्रमाणे राजाने संध्याकाळी दरबार भरवला.
प्रकरणाची सत्यता पडताळून पाहिली. ज्या गोदावरीला पळवून आणण्याचा शंभूराजांवर आरोप होता ती बिचारी शपथ घेऊन सांगत होती, मराठ्यांचा राजाला छत्रपती शिवाजी महाराजांना मारून टाकण्याचा बेत हारून टाकण्यासाठी ती स्वतः इथे आली होती. शंभूराजांचा यात दुरूनही काही संबंध नाही. मुख्यालयाला आपला तपास जाहीर करण्यात राजांनी आदेश दिला. तसे आपण केलेली चौकशी दरबारासमोर प्रकट केली. शंभूराजेंच्या माहितीप्रमाणे वाघ दरवाजाजवळील राजांच्या जीवाला धोका होता हे सिद्ध झाले होते, कारण त्या ठिकाणी पोचलेली दारू ही आतिषबाजीची नव्हती. शिवाय बारूदखान्याच्या बाजूलाही काही संशयित लोक फिरत होते. त्यांना गडकऱ्यांनी अडवले असता त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. या गोष्टीची गडकरी कान्होजी यांनीही पुष्टी केली. चौकशी पूर्ण झाल्यावर shambhuraje निर्दोष होते, परंतु त्यांच्या चारित्र्यावर केलेला खोटा आरोप मात्र बखरकारांनी त्यांच्या भाळावर कायमचा कोरला गेला. स्वराज्याचे पंचप्राण वाचवणारी गोदावरी बदनाम केली गेली आणि निर्दोष निष्कलंक असलेला राजपुत्र मात्र आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केला. शंभूराजेंनी वाडकऱ्यांची सून पळवून रायगडावर आणल्याचा कांगावा केला होता. तसं पाहायला गेलं तर स्वराज्यातील किल्ला सूर्यास्त झाल्यावर सूर्योदयापर्यंत कोणत्याही परिस्थितीत उघडला जात नव्हता. मग शंभूराजांनी वाडकरांची सून रात्रीची पळवून आणली, तीही शिवाजीराजे आणि सर्व सरदार नातेवाईक मंडळी रायगडावर हजर असताना. हे शक्य नाही, ते संभवतही नाही. स्वराज्यातील दगडधोंड्यांना, काट्या कुट्यांना, पाना फुलांना त्याचा ठाम विश्वास होता, कारण ते वतनदार नव्हते, जहागीरदार नव्हते, वतनासाठी चटवलेले लाचार नव्हते. पण या माणसांना कोण समजवणार? पराक्रमी पुरुषाला बदनाम करण्याचे षडयंत्र नेहमीच रचले जातात. shambhuraje याला अपवाद कसे असतील? अनेक शतकानंतर का असेना, पण सत्य हे बाहेर येतच. पराक्रमाला न्याय मिळत असतो. जरी काही लोकांनी जाणीवपूर्वक खोटा इतिहास लिहून इतिहासाची सुवर्णपानं फाडण्याचा प्रयत्न केला तरी, कारण ती कर्तृत्वाच्या शाईने व तलवारीच्या लेखणीने लिहिलेले असतात. छातीवर कोरलेले कर्तृत्व इतिहासाला सुद्धा लपवता येत नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या बाबतीत त्यांचा पराक्रम लपवणे किंवा त्याला वेगळे वळण देणे प्रत्यक्ष.